मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये Arundhati च्या घरी आता क्लाससाठी मुले आलेले असतात. त्यावेळी आता Arundhati त्यांना गाणं शिकवते, त्याचबरोबर म्हणते की आपण वेगळ्या ॲक्टिव्हिटी आता करूयात. तेव्हा मी तुम्हाला क्रोशा शिकवू का असं एक मुलगी विचारते. Arundhati म्हणते हो नक्कीच. त्यावेळी एक मुलगा लहानसा म्हणतो की हे काम तर मुलांचं आहे. Arundhati म्हणते असं काही नसतं बाळांनो, कोणतंही काम मुलांचं किंवा मुलींचं, स्त्रियांचं किंवा पुरुषांचं असं नसतं. आता आपण टीव्हीवर अनेकदा बघतो की खूप पुरुष हे स्वयंपाक करतात, म्हणजे जे मोठे मोठ्या हॉटेलमध्ये शेफ आहेत ना ते नेहमी पुरुषच असतात. तुम्ही पाहिलं असेल, टीव्हीवर सुद्धा पाहिलं असेल की जी स्पर्धा असते त्यामध्ये पुरुषच असतात. मग आपण असं म्हणतो का हे पुरुषाने केलं आहे, हे स्त्रीने केलं असं? मग आता मुलं म्हणतात नाही, असं काहीही नसतं. त्यातीलच एक मुलगी सांगते, तुम्हाला सांगू का मॅडम, अहो माझे बाबा तर मेकअप आर्टिस्ट आहेत. अगोदर त्यांना खूप सर्वजण हसायचे, पण आता सर्वांना समजले की सर्व कलाकारांना माझ्या बाबांकडूनच मेकअप करवून घ्यायचा असतो. बाबांनी पण जिद्द सोडली नाही, मेकअप आर्टिस्ट व्हायचं होतं म्हणून त्यांनी त्यांचं स्वप्न पूर्ण केलं. आता जे लोक हसायचे ना ते काय करतात, बाबांबरोबर फोटो काढतात आणि स्टेटसला ठेवतात. तेव्हा सर्वजण आता तिच्या बाबांचं कौतुक करू लागतात आणि म्हणतात खरंच किती ग्रेट आहेत तिचे बाबा. मग आता Arundhati म्हणते चला आपण आता क्रोशा शिकायचा का? त्यावेळी ठीक आहे असं सर्व मुलं म्हणतात. Arundhati मुलं मुली असा कोणताही भेदभाव आता करत नाही. त्याचबरोबर त्या मुलांनाही समजावून सांगते की असा भेदभाव करायचा नाही आणि मनात किंतु परंतु न ठेवता सर्वजण तो क्रोशा शिकतात. तर दुसरीकडे आता आप्पा म्हणतात की Anirudha माझ्याकडे जरी अभिला द्यायला पैसे असते तरीही मी दिले नसते, कारण त्याला त्याच्या चुकीची जाणीव व्हायला हवी. मग आता मुलांच्या पार जीवावर बेततंय तरीही Arundhati नुसती वेड्यासारखी वागते, Anirudha म्हणतो. त्यावेळी Sanjana देखील बोलायची संधी सोडत नाही. ती म्हणते की अहो आप्पा, ही आई आहे की नक्की कोण आहे, कारण Arundhati ला कळत नाही का अभिला मदत करावी म्हणून. अहो Arundhati जे रूप आपल्याला दाखवते ना ते सगळं नाटक आहे, माज आहे तिला पैशांचा. तेव्हा कांचन आता Sanjana ला म्हणते Arundhati विरोधात तू तरी बोलू नकोस. तेव्हा Sanjana म्हणते काही दिवसात Arundhati चं रूप तुम्हाला दिसेलच की ती कोणत्या लायकीची आहे, कारण ती अख्ख्या जगाला पैसे वाटेन परंतु घरातील लोकांना नाही, असं म्हणून ती Arundhati ला सारखी सारखी बोलत असते. आता आप्पांना समजतं या दोघांचं काहीतरी नक्की प्लॅनिंग आहे, म्हणूनच ते विचारतात काय रे Anirudha, नक्की तुम्हा दोघांना म्हणायचंय काय, असे आडेवेडे घेऊ नका, थेट बोला. मग आता Anirudha म्हणतो थेट मुद्द्यावरच येतो मी, जर तुम्हाला Arundhati ला या घरामध्ये काही शेअर्स द्यायचे असेल तर अजिबात द्यायचे नाही, कारण आता ती काही लिगली माझी बायको नाही आहे. Arundhati ला देशमुखांकडून काहीही मिळता कामा नये. आता आप्पा म्हणतात, हे घर माझं आहे, त्यामुळे तू सांगायची गरज नाही मी काय करायचं आणि काय करू नये. आणि शहाणपणा करून जर मला कुणी काही सांगायला आलं तर माझ्या घरातील काडीसुद्धा मी त्याला देणार नाही. माझं व्हील हे माझ्या इच्छेप्रमाणे होणार, तुमच्या नाही, असं म्हणून आप्पा चांगलंच Anirudha Sanjana ला खडसवतात. आता Sanjana म्हणते, म्हणजे तुम्ही Arundhati च्या नावाने काहीतरी करणार आहात असं म्हणायचं. आप्पा म्हणतात, तुला आणि Anirudha ला काही कमी पडणार नाही याची शाश्वती मी देतो, परंतु बाकी कोणत्याही गोष्टीमध्ये तुम्ही दोघांनी पडायचं नाही. अहो, तुमचं सगळं काही करायला मीच धावून येणार आहे, ती Arundhati नाही, असं Anirudha सारखा सारखा म्हणतो आणि आम्हाला काही मिळावं यासाठी मी काही बोलतच नाही आहे. त्यावेळी कांचन म्हणते, अरे पुढचं कुणी बघितलंय की कोण कुणासाठी धावून येतं? अरे शेजारची माणसंसुद्धा तोंड गोड असेल ना तर वेळोवेळी धावून येतात आणि पोटची जी मुलं असतात ना ती अशी लाथाडून पुढे जातात, असं म्हणून कांचन दोघांना खडसावते. पुढे ते म्हणू लागतात, मी जिवंत असेपर्यंत अजिबात कुणाला काही फुटकी कवडीही देणार नाही. मग आता Anirudha म्हणतो, विशाखाच्या नावाने तुम्ही गावची जमीन केली, त्याचबरोबर अविनाशला देखील त्याचा हिस्सा देऊन टाकला आणि मग माझं काय, हे घर पूर्णपणे माझ्या नावावर पाहिजे म्हणजे पाहिजे. आता आप्पा म्हणतात, मी असेपर्यंत देणार नाही, तुला सांगितलं ना एकदा. तेव्हा आता Anirudha म्हणतो, मग मला वकिलांचा सल्ला घ्यावा लागेल, कोर्टामध्ये जावंच लागेल. तेव्हा आता आप्पा आणि कांचनना खूप वाईट वाटतं. तेव्हा त्यांच्या डोळ्यात पाणी येतं. ते म्हणतात, आता तू या घरासाठी आम्हाला कोर्टात खेचणार का? तेव्हा Anirudha म्हणतो, माझ्याकडे दुसरा ऑप्शन नाही आहे. तेव्हा आप्पा आणि कांचनला अजूनच वाईट वाटतं. तर Sanjana मात्र गालातल्या गालात हसते. दुसरीकडे आता नितीन म्हणतो, अशा प्रकारे घराची डील झाली आहे मावशी, आपलं घर फायनली विकलं गेलं आहे. त्यावेळी आता सुलेखाताईंना खूपच वाईट वाटतं, त्यांच्या डोळ्यात पाणी येतं, कारण ती कल्पनाच त्यांना करवत नाही. एवढी वर्ष त्या घरात राहिल्यानंतर ते घर असं सहज विकायचं, खरं तर ह्यावेळी त्यांना हे धक्का त्यांना सहन होत नाही. त्यावेळी त्या रडतच म्हणतात, एवढे दिवस मीच मागे लागले होते ते घर विकण्यासाठी, परंतु आता जेव्हा डील फायनल झालं तेव्हा विचारांची गर्दी मनात झाली रे, कारण एवढी वर्ष त्या घरात काढली ना की त्या आठवणी समोरून जात नाहीयेत. त्यावेळी तू अजून एकदा विचार कर मावशी, असं नितीन म्हणतो, कारण ते घर विकलं गेल्यानंतर तुला पश्चाताप व्हायला नको. तेव्हा सुलेखाताई म्हणतात, नाही होणार, कारण मला ते घर आता विकायचंच आहे. त्यावेळी आता कोण आहेत घराचे ओनर आता नवीन, आणि म्हणजे किती जण राहणार त्या घरामध्ये, असं सुलेखाताई विचारतात. तेव्हा आता नितीन सांगू लागतो, ते आपल्या आशूला चांगले ओळखायचे, आपल्या आशूचा खूप रिस्पेक्ट करायचे. खरं तर प्रत्यक्ष त्यांची भेट झाली नव्हती, परंतु तुझ्याबद्दल आणि आशूबद्दल त्यांनी खूप ऐकलं आहे. पण दुर्दैवाने त्यांचा मुलगा एका अपघातामध्ये गेला. त्यावेळी त्यांची सून आणि नातू आहे ना, त्यांच्यासाठी त्यांना हे मोठं घर हवं होतं. ते अगोदर लहान घरात होते, परंतु आता नातवाबरोबर खेळण्यासाठी त्यांनी हे मोठं घर घेण्याचा निर्णय घेतला आणि त्यांना हे घर खूप आवडलं. अजून एक गोष्ट, त्यांचा सर्व बिझनेस आता सून चांगल्या प्रकारे सांभाळतीये आणि सूनसुद्धा घरी अजून कसले तरी क्लासेस घेते, त्यासाठी मोठं घर हवंच होतं त्यांना. त्यावेळी आता सुलेखाताईंच्या डोळ्यात पाणी येतं. तेव्हा तू अजूनही एकदा विचार कर Arundhati, आणि तू त्या घरात नक्कीच राहू शकते मावशी, असं नितीन म्हणत असतो. तेव्हा सुलेखाताई आता काहीही बोलत नाही. Arundhati चा विषय निघाल्यानंतर त्या एकदम शांत होऊन जातात. हा अनिश म्हणतो, आता Arundhati मॅम ह्या आरोहीच्या फ्लॅटमध्ये राहत आहेत आणि तिथेच त्यांचे क्लासेस सुरू आहेत. तेव्हा आता काय झालं, ती देशमुखांकडे नाही राहत का? सुलेखाताई विचारू लागतात. तेव्हा नाही, मॅमने ठरवलं होतं की यशचं लग्न झाल्यानंतर ती तिथे राहणार नाही, म्हणून त्यांनी दुसरीकडे जागा पाहिली आणि तिथेच राहत आहेत. तेव्हा सुलेखाताईंना जरा वाईट वाटतं. नितीन म्हणतो, मावशी प्लीज अजून एकदा विचार कर ना गं, तू आणि Arundhati ह्या दोघींनाही एकमेकींची खूप गरज आहे. तुम्ही दोघीही एकमेकींना खूप छान सांभाळून घ्याल आणि आपल्या त्याच घरात राहाल. अजूनही आपण डील कॅन्सल करू शकतो. तेव्हा त्या पुन्हा एकदा विषय टाळून अनिशला विचारतात, तू आता कोणत्या फ्लॅटमध्ये राहणार मग, की इंदोरला जाणार आहेस अनिश? मग आता अनिश म्हणतो, नाही, नितीन अंकलचा एक फ्लॅट रिकामा झाला आहे, त्यांनी तो भाड्याने दिला होता ना, लकीली तो आता रिकामा झाला आहे म्हणून मी त्या फ्लॅटमध्ये राहणार. तेव्हा ईशाचं काय असं त्या विचारू लागतात. तेव्हा ईशाचं काय, मी आता तिला डिवोर्स देणार आहे असं अनिश म्हणतो. तेव्हा सुलेखाताई म्हणतात, असं करू नकोस बाळा, बघ मी तुला सांगतेय की तू असं करू नकोस, तू एकदा पुन्हा शांत डोक्याने विचार कर. मी त्या दिवशी रागातच बोलले होते, परंतु मलाही ईशाबद्दल वाईट वाटलं, तू अजून एक संधी तिला द्यायला हवीस. नितीन म्हणतो, हो मी त्याला तेच समजावण्याचा प्रयत्न करतोय, परंतु अनिश ऐकत नाही आता. त्यानंतर आता सुलेखाताई पूर्णपणे एकदम शांत होतात आणि म्हणतात, काय झालं रे आपल्या हसत्या खेळत्या घराला, कुणाची नजर लागली काय माहीत, माझ्या आशूने घरच एकत्र जोडून ठेवलं होतं, पण या घराला नजरच लागली. त्या खूपच इमोशनल होतात. तेव्हा अनिश आणि नितीन सुलेखाताईंना समजावतात. इकडे Arundhati ही क्रोशा करत असते. त्याचवेळी आता यश तेथे येत म्हणतो, काय हे नवीन छंद आहे की काय हा आता? मग आता ती म्हणते, हो सुरेखाने बनवायला शिकवले आम्हाला आज क्लासमध्ये, तेव्हा आता तुला पण शिकवू का, तुझ्या बाळासाठी तू झबली टोपली बनव ना. तेव्हा आता यश खूप लाजत असतो. Arundhati म्हणते, हा Arundhati सांगते तशी यश आता प्रॅक्टिस करत असतो आणि त्यालाही जमतं. मग आता Arundhati म्हणते की बघ ना, पहिल्याच प्रयत्नामध्ये तुला खूप छान जमलंय. तेव्हा ते दोघेही खूप छान अशा गप्पा मारत असतात. Arundhati आता त्याला लगेच विचारू लागते, बाळा अनिशचं काही समजलं का रे? मग आता तेवढ्यातच त्याला अनिशचा कॉल येतो. तेव्हा यश हा त्याच्याबरोबर बोलण्यासाठी जरा बाहेर जातो. बाहेर गेल्यानंतर Arundhati आपलं काम करतच राहते. त्यावेळी आता यश पुन्हा येतो आणि म्हणतो, अगं अनिशचाच कॉल होता, आम्हाला जर गप्पा मारायच्या असतील ना तर अशा फोनवर गप्पा मारणं आम्हाला परवडणारच नाही, कारण जेव्हा आम्ही भेटतो ना तेव्हा तासनतास गप्पा मारतोच. तेव्हा अनिश कसा आहे रे असं Arundhati विचारते. तेव्हा तो ठीक आहे. मग आता ईशाबद्दल काही बोलला का तो? तेव्हा अनिश हा ईशाबद्दल कधी काही विचारत नाही आणि बोलतही नाही असं आता यश म्हणतो. त्यावेळी आता Arundhati म्हणते, या मुलीने ना स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारून घेतली आहे. तेव्हा यश म्हणतो, हो ना, पण तुला एक सांगू का आई, अगं त्याने कशाला कॉल केला होता की सुलेखाताईंनी ते घर विकलं आहे हे सांगण्यासाठी. तेव्हा हे ऐकताच Arundhati ला खूप वाईट वाटतं आणि तिच्या डोळ्यात पाणी येतं. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये Arundhati आजी आपांसाठी थालीपीठं घेऊन चाललेली असते. त्याचवेळी आता Anirudha, Sanjana आणि अभि हे सगळेजण तिला अडवतात आणि ते तुझं घर नाही आहे त्यामुळे तू तिथे जायचं नाही असं म्हणतात. Arundhati म्हणते, मी त्यांची मुलगी आहे त्यामुळे मी तिथे तर जाणारच. तेव्हा आता Anirudha म्हणतो, मी तर त्यांचा सख्खा मुलगा आहे आणि मानलेलं नातं हे कधीही आप्पा आणि आई गृहीत धरत नाहीत. तेव्हा ते सांगणारे तुम्ही कोण असं Arundhati त्यांना विचारते आणि त्यांची बोलती बंद करत जोपर्यंत आई आप्पा मला सांगत नाही ना की तू या घरात येऊ नकोस तोपर्यंत मी जाणारच असं म्हणून Arundhati आता Anirudha Sanjana च्या नाकावर टिचूनच घरात जाते. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब.